आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.
दीपावलीचं सणाचं जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असतं जीवनामधले, वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असतं आणि म्हणून ते आनंदानंच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे या मताचा मी कायम आहे. खूप चांगल्या पद्धतीनं दीपावली यावर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झालेली आहे. एकच की मराठवाडा, विदर्भ आणि अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळे जो त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जातं. आज भाऊबीज आहे, शेवटचा असा हा एक दिवस आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाचं प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक असतं. दीपावली सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे. मानवतेचा सण येतो, तेजाचा सण आहे, मानवतेचा आहे, बंधुभावाचा आहे आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी, बहीण आणि भाऊ याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर जिव्हाळ्याचं अंतःकरणातलं नातं असतं, ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे. आणि त्या निमित्तानं मी इथे आलो आहे दुर्गाताईकडं. आज झालेला आहे, कार्यक्रम चालू आहे.
ताईंकडे तुम्ही यावर्षी आला आणि यावर्षीच नेमक्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत. पुन्हा एकदा आतापर्यंत तुम्ही दोनदा भेट दिली राजकीय भाऊबीज म्हणून, याही वेळेस पुन्हा एकदा ती संधी देणार का बहिणीला?
नाही, असं आहे की हा विषय आहेच की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. दुर्गाताईंनी नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम उल्लेखनीय आहे. कोट्यावधी रुपयाची बक्षिसं शहराला मिळवून देण्याचं काम तिनं केलेलं आहे. जे विकासामध्ये वाटचाल केली ते अत्यंत महत्वाचं आहे. सुंदर शहर, हरित शहर, स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वी रीतीने तिनं राबवलेली आहे. या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्वजण चर्चा करू, जनतेचंही मत घेऊ आणि त्यानंतरचे योग्य निर्णय आम्ही घेतले जातील.
भाई जगताप जे काँग्रेसचे नेते आहेत मुंबईतले, त्यांनी काल सांगितलं की आम्ही राजच काय उद्धवला देखील बरोबर घेणार नाही, आम्ही स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवणार आहोत आणि काँग्रेसची तशी तयारी आहे.
हे कार्यकर्त्यांची ती चर्चा असते, कारण बरेचसे इच्छुक असतात, अनेकांची अडचण होत असते ज्यावेळेस आम्ही एकत्र म्हणजे आघाडी होत असते त्यावेळेस होत असते, हे खरं आहे. परंतु हे निर्णय शेवटी जे घ्यायचे आहे ते उच्च पातळीला घेतले जात आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांची भावना कदाचित बोलवून दाखवलेली असेल.
राज आणि उद्धव यांची जवळीक जर पाहिली तर गेल्या महिनाभरात अनेकदा ते जवळ आलेले आहेत. काय वाटतंय, ते महाविकास आघाडी बरोबर राज ठाकरे येतील?
एक मला असं वाटतं की त्या बाबतीतले प्रश्न सुद्धा उच्चस्तरीयच असतात, त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. पण कोण कुठे असो, कुठे एकत्र येऊ, परंतु एक विचार मात्र केला पाहिजे की या देशाची लोकशाही आपल्याला वाचवायची आहे. निवडणुका आपण केवळ सत्तेकरता नाही किंवा पदांकरता निवडणुका नाही, तर या देशातली लोकशाही समर्थ झाली पाहिजे, वाचली पाहिजे. वाचण्याचाच विषय झालेला आहे असं माझं मत आहे की वाचली पाहिजे, याच्याकरता प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे, ही मला गरज वाटते.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.